माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
कोणी घाई गडबड केली तर आम्ही त्याला सरळ पोलिसाच्या प्र हवाले करून त्यांना पोलीस प्रशासन त्या त्यांच्या प्र पद्धतीने चोप देणार. मरीमाता यात्रा आणि उत्सवानिमित्त इथं दरवर्षी आम्ही बैठक घेत असतो. यावर्षी सुद्धा ही आम्ही बैठक घेतलेली आहे. यासाठी पोलीस प्रशासनासाठी पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही बोलवलं होतं. आमचे माजी अध्यक्ष दीपक भाऊ दांडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न होऊन त्यात ह्या परिसरातील सर्व लोकप्रतिनिधी, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष सर्व जातीने हजर होते. यामध्ये आम्ही नूतन या वर्षीची कार्यकारिणी निवडली. त्यात आम्ही अध्यक्ष म्हणून देऊ सपकाळे आणि कार्याध्यक्ष म्हणून राहुल सप सोनवणे यांची निवड केलेली आहे. आणि त्यांच्यासोबत उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव आणि कार्यकारिणी सदस्य अशा सर्वांची आम्ही निवड केलेली आहे. मागच्या वर्षी ज्या पद्धतीने आणि अत्यंत उत्साहामध्ये हा सण पार पाडला, तसंच ह्या वर्षी सुद्धा आम्ही हा सण पार पाडणार आहोत, ही यात्रा संपन्न करणार आहोत. पण पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं आम्ही तंतोतंत पालन करून त्याच्यानंतर समितीने जे जे आदेश ठरवलेले असतील, ज्या ज्या नियमावली ठरवलेल्या असतील, अटी शर्ती ठरवल्या असतील, त्याप्रमाणे सर्व भुसावळकर परिसरातील सर्व नागरिकांना वागायचं आहे. कुठलंही गालबोट लागणार नाही यासाठी आम्ही खबरदारी घेणार आहोत. त्यासाठी जे जे शिस्त लावण्यासाठी जे जे उपाय सांगितलेले आहे किंवा जे अटी सांगितलेल्या आहे त्याचं सर्वांना तंतोतंत पालन करावंच लागेल. कोणी घाई गडबड केली तर आम्ही त्याला सरळ पोलिसाच्या प्र हवाले करून त्यांना पोलीस प्रशासन त्या त्यांच्या प्र पद्धतीने चोप देणार.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माय भवानी.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निघतो वारकात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे.
राज जिंकून या जगभरी शिवबाराचं नाव गाजती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
छत्रपती शिवाजी महाराज की. सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
D J Vaibhav in the
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी. सननन आंधियां उठे शत्रु जड़ से ही हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.